मुलीचा लग्न सोहळा थाटामाटात पार पडला. आता काही वेळातच मुलीला सासरी पाठवण्याची वेळ झाली. यावेळी दुसऱ्या मुलीला नववधूसोबत पाठवायचे यासाठी तिची बॅग घरातून आणण्याकरता निघालेल्या वधू पित्याच्या दुचाकीला टेम्पोने पाठीमागून उडवले. यामध्ये वधूपित्याचा दुर्दैवी मृत्यू झाला तर वधूची बहीण ही गंभीर जखमी झाली. ही दुर्घटना शनिवारी 30 तारखेला दुपारी 4 वाजेच्या सुमारास बांधणवस्ती येथे घडली. या दुर्दैवी पित्याचे नाव संदीप दत्तात्रय पोपळघट, वय वर्ष 52, राहणार लोणी, तालुका आंबेगाव असे आहे. जखमी झालेल्या मुलीचे नाव ऋतुजा पोपळघट, वय वर्ष 18 असे आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. संदीप पोपळघट यांचे मूळगाव देवी भोयरे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. सध्या ते लोणी येथे राहण्यास आलेले होते व पुणे येथे एका खाजगी कंपनीत काम करत होते. त्यांची मोठी मुलगी अक्षदा हिचा विवाह शनिवारी 30 तारखेला दुपारी 3 वाजता थापेवाडी येथील मंगल कार्यालयात पार पडला. विवाहाचे सर्व धार्मिक विधी पार पडल्यानंतर लग्न झालेली मुलगी अक्षदा हिची पाठराखण करण्यासाठी धाकटी मुलगी ऋतुजाला पाठवायचे. त्यामुळे ऋतुजाचे वडील संदीप यांच्याबरोबर लोणी येथील घरी कपड्यांची बॅग आणण्यासाठी दुचाकीने लोणीच्या दिशेने जात होते.